One two to start. हां.
नमस्कार मंडळी, कोकणामधून माझी आई. आता माझ्या आईने कोयती आणि काठी घेतली आणि आई माझी चालली आहे आता फाटी फोडायला.
मग तिकडं जा.
अ, संध्याकाळी चुलीचा टायमिंग होता चूल पेटवायचा. मग अशा कोकणातल्या महिला रा- संध्याकाळच्या वेळेला चूल पेटवण्यासाठी अ, आपली फाटी आणलेली असतात रानातनं, ती एका ठिकाणी टाकलेली असतात. मग ती तोडून आपल्यासाठी च- चुट अ, चुलीला कुटक्या बनवायच्या असतात. तर आई तशा करते आता आणि ते चुलीला घेऊन जाणार आहे. तर काही कधी कधी फरशीने पण मोठी मोठी फा फाटी तोडावी लागतात, मग पप्पांना ती तोडावी लागतात.
सावकाश सावकाश.
पण पप्पा घरी नसतात तेव्हा मग आई कोयतीने अशी फा कुटक्या तोडते.
बस.
अं, कुटक्या तोडून झाल्या की त्यांची अशी एक गोयली अ, करतात आणि अ, घेऊन जातात मग चूल पेटवायला. अ, खूप दिवस म्हणजे पावसाची पण तयारी आपल्याकडं कोकणामध्ये करून ठेवतात, जेणेकरून पावसाच्या वेळेला सुद्धा ही फाटी अ, त्यांना उपयोगी येतात. आणि सहसा जास्त गॅसचा वापर आपल्याकडं कोकणात होत नाही अजूनही, कारण चूल असल्यामुळे ही सुकी फाटी असतात.
चुलीजवळ जाशील ना, तेव्हा हाक मार घेशील तेव्हा.
निसर्गात आपल्या एवढी सुकी झाडं असतात की त्यांची मग नंतरला अ, पावसामध्ये ती कुसून जातात. त्यापेक्षा आपल्याकडची कोकणातली माणसं पूर्वीपासून फाटी अशी आणतात, जमा करतात आणि चुलीसाठी घेऊन जातात.
दिसतंय.
त्याच्यामुळे त्यांची खूप बचतसुद्धा होते, सिलेंडर वाचतो, गॅस वाचतो आणि मग वरचा जो खर्च असतो कोकणातल्या माणसांचा तो खूप कमी असतो. तुम्ही बघू शकता इथं चुलीवर पाणतवणा ठेवलेला आहे. का आता खूप जण लोक गिझर वापरतात, हीटर वापरतात, त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटीसुद्धा जाते. पण आपल्याकडे कोकणात अजूनही गरम पाणी पाणतवण्यात केलं जातं. त्याच्यामुळे अ, काय जास्त विजेचा खर्च नाही, काय नाही. लाईट गेली तरी आजही लोक कोकणात दिवे लावतात. त्याच्यामुळे अ, विशेष सांगायचं झालं तर आमच्याकडे कोकणात आजही चुलीवरचं जेवण बनतं. तर मंडळी, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.